गुरुपुष्यामृत योग जेव्हा असतो ना तेव्हा वडाचं हिरवं पान तोडून आणा, त्यावर हळदीनं स्वस्तिक काढा आणि घरातल्या तिजोरीमध्ये ठेवा. गरीब, असहाय्य, रोगी किंवा तृतीयपंथी यांना नेहमी दान धर्म करत जा. तृतीयपंथीयांना दिलेल्या पैशातून एक नाणं परत घ्या, अर्थात त्यांनी ते स्वखुशीने परत दिले तरच. मग ते आपल्या पाकिटात किंवा तिजोरीत ठेवा. बऱ्याचदा हा तृतीयपंथी ते नाणं दाताखाली चावतो आणि आपल्याला देतो, ते तर अतिउत्तम मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे माहिती आहे का की उत्तर दिशेचा अधिपती हा कुबेर आहे, म्हणून पैसे ठेवण्याचं कपाट आहे त्याचं तोंड नेहमी उत्तरेला उघडणारा असावं किंवा नैऋत्य कोपऱ्यामध्ये ही तिजोरी ठेवावी. त्याचबरोबर कपाट किंवा तिजोरी दरवाजासमोर कधीही नसावी. कपाट किंवा तिजोरी ही डगमगती नसावी. जर डगमगता असेल, करकुराट नसेल, त्याच्यावरचे आरशे फुटलेले असतील, ती नीट उघडत नसेल, अडकत असेल तर त्यामुळे आपली आर्थिक स्थिती डगमगण्याची शक्यता असते. पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुतलेले तांदूळ तुम्ही भगवान शंकराला अर्पण करा, त्यामुळे सुद्धा तुमची बरीचशी कामं पटापट होण्यास मदत.